नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सरोजला मात्र तो हार कलाच्या बॅगेमध्ये सापडलेला असतो आणि ती सगळ्यांना दाखवते. त्यानंतर ती म्हणते की अजूनही तुम्हाला हिच्यावरच विश्वास असेल तर मला काहीच बोलायचं नाही आणि असं म्हणून ती तो हार आता अद्वैतच्या हातात देते आणि तिथून रागातच निघून जाते. तिच्या पाठोपाठ आता रोहिणीसुद्धा तिच्या मागे निघून जाते. इकडे मात्र कला विचारात पडते आणि संगीता मात्र सगळ्यांना सांगत असते की माझ्या लेकीने असं केलं नाही. दुसरीकडे पुन्हा कला तोच विचार करत असते आणि रोहिणी मात्र सरोजचे कान भरत असते आणि आता कलाला पुन्हा सगळं तेच आठवत असतं की तिच्यावर कसा चोरीचा आळा आला आणि तेवढ्यातच रूममध्ये अद्वैत येतो आणि ती डोळे पुसते. लगेचच अद्वैतच्या समोर जाते. अद्वैत ऐक ना, मला असं म्हणायचं आहे, म्हणजे मला माहिती आहे तो हार माझ्या बॅगेमध्ये सापडला आहे. तर तिचं वाक्य अर्धवटच ऐकून लगेच अद्वैत म्हणतो, हो मला विश्वास आहे तो तू चोरी केलेला नाही. एवढंच वाक्य जेव्हा कला ऐकते तेव्हा तिच्या चेहऱ्यावर खूप आनंद येतो आणि ती लगेचच अद्वैतचे गाल ओढू लागते आणि तेव्हा तो चिडतो, काय पण करत असते तू. त्यानंतर तो म्हणतो, पण मिसेस खरेंना पण काही आयडिया सुचतात बरं का, आणि असं म्हणून दोघे हसू लागतात. दुसरीकडे आता सरोज सांगू लागते की मोठी ऑर्डर आलेली आहे आणि आता ती आपल्याला पूर्ण करायची आहे, त्यामुळे आता ती जबाबदारीसुद्धा तो कलालाच देतो. त्यानंतर मात्र आता सरोज म्हणते हरकत नाही, जेव्हा ती कामामध्ये जास्त बिझी असेल ना तर आपोआपच या दोघांमधला दुरावा वाढत जाईल असा आता सरोजचा प्लॅन असतो. दुसरीकडे मात्र आता कला ते डिझाईन्स बनवायला घेते आणि त्याचं नावही सुचवते. इकडे मात्र आता घरातले सगळ्यांनाही तिचं नाव आवडतं. त्यानंतर मात्र तीही कामाला सुरुवात करते आणि त्यानंतर अद्वैत मात्र जाताना सांगून जातो की तू आता तयारीला लाग, मी आल्यावर बाकीचं बघूया, असं म्हणून तो ऑफिसला निघून जातो. इकडे मात्र सरोजला राग येतच असतो, परंतु ती बोलून दाखवत नाही. दुसरीकडे कला काम करत असते आणि तेवढ्यातच आता अद्वैत म्हणतो, ही एवढी काय बिझी आहे की माझ्याकडे सुद्धा लक्ष द्यायला हिला वेळ नाही. म्हणून आता कलाचं लक्ष त्याच्याकडे जात नाही म्हणून तो खूपच अस्वस्थ होतो आणि तो आता कलाच्या काहीतरी कामामध्ये मदत करायला हवं असं ठरवतो. त्यानंतर आता कला उठते आणि तेवढ्यात तो कॉफीचा मग आणतो आणि तिला तिथेच बसून शांतपणे कॉफी प्यायला लावतो. त्यावर ती म्हणते, अरे सरोज मॅडमला पण भूक लागली आहे, मला आता उठू दे, काम करू दे किचनमध्ये. तेव्हा तो म्हणतो, नाही तू शांतपणे ही कॉफी पिऊन घे आणि माझ्या आईला भूक लागली आहे ना तर मी बघून घेईल, असं म्हणून तो तिला शांतपणे तिथं निवांत बसून काम करून कॉफी प्यायला लावतो. इतक्यात मात्र अद्वैत तिथून निघून जातो आणि नेहमीप्रमाणे सरोजच्या कानामध्ये रोहिणी म्हणते, बघ एवढं तिने सांगितलं की तुला भूक लागली आहे तरीसुद्धा अद्वैत म्हणाला काही गरज नाही, तू तुझं काम कर आणि मस्त तिला तिच्याच हातामध्ये कॉफी आणून दिली. त्यानंतर आता तीही जेवणाच्या टेबलवर बसलेली असते आणि सगळेजण जेवणाची वाट बघत असतात. तेव्हा मात्र आता जेवणाची तयारी झालेली असते आणि कला मात्र आता तिच्या आईला बोलवण्यासाठी जाते. तेव्हा ती तिच्या बाबांशी बोलत असते की आपल्याला लवकरात लवकर आता अद्वैतरावांचे पैसे भरायला हवे. तेवढ्यात आता कला तिला समोर दिवसात ती फोन ठेवते. त्यानंतर आता आई चल जेवायला बोलवलं आहे असं म्हणून ती आईला घेऊन जाते. दुसरीकडे मात्र आता डिझाईनचं काम तर कला करतच असते, परंतु आता अद्वैतचा झोपी गेलेला असतो आणि त्याच्याकडे बघून ती मनात विचार करते, याने आमची मदत केली आहे पण आम्ही याचा गैरफायदा घेतो आहे असं लोकांना वाटायला नको. त्यामुळे लवकरात लवकर अद्वैतचे पैसे देणं खूप महत्त्वाचं आहे. दुसरीकडे राहुल हा झोपलेला असतो आणि नयना मात्र खाली आलेली असते, कारण सौरभ तिला तिथे भेटायला आलेला असतो. आत्ताच्या आत्ता सगळे पैसे दे असं तो तिला धमकावतो. तेवढ्यातच आता तिथे बाहेर कला येते आणि आता नयना मात्र प्रचंड घाबरते आणि सौरभ मात्र आता तिला सांगू का म्हणून नयनाला अजूनच घाबरवतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.